गुरुपौर्णिमेच्या या पावन पर्वावर तिवसा येथील गुरुकुंज आश्रमात, जिथे पहाटेपासूनच एक चैतन्यरम्य वातावरण आहे, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमा महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या महासमाधीस्थळी हजारो भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. तिवसा येथील गुरुकुंज आश्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीस्थळी गुरुपौर्णिमा महोत्सवाची सुरुवात पहाटे 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर करण्यात आली. गुरुतत्वाशी जोडले जावे, गुरूंना साक्षी ठेवून सामाजिक, धार्मिक आणि राष्ट्रीय हिताकरिता प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूने दरवर्षीप्रमाणे यंदाही या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या पवित्र पर्वावर सर्व गुरुदेव साधक, जिज्ञासू आणि धर्मप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. पहाटे 4 वाजता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीचे पूजन सर्वाधिकारी लक्ष्मणराव गमे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रचार प्रमुख प्रकाश महाराज वाघ यांच्या वाणीतून सामुदायिक ध्यान आणि त्यावर चिंतन सादर करण्यात आले.
परमपूजनीय गुरुदेव ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज आज श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधी समोर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपौर्णिमेचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दिवशी जे गुरुदेव उपासक आहेत ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीसमोर येऊन नतमस्तक होतात, संकल्प करतात आणि या संकल्प पूर्ती करून ते वंदनीय महाराजाला आपली सेवा समर्पित करतात. आणि वंदनीय महाराजांनी कोणालाही शिष्य केलं नाही, पण सर्वांना सेवक म्हणून समजलेले आहे. आणि सेवकांनी काय केलं पाहिजे? सेवा केली पाहिजे. आणि गुरुप्रती जर आदर व्यक्त करायचा असेल तो तो सेवेच्या माध्यमातून करता येतो आणि ते माध्यमातून करता येतं. आणि इथे सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना या माध्यमातून दररोज गुरुच्या प्रती आदर व्यक्त केला जातो. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्वाधिकारी म्हणून सर्व गुरुदेव उपासकांना गुरुदेव पौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गुरु.
दिवसभर गुरुकुंज आश्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीस्थळी हजारो भाविकांनी गुरुमाऊली राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेतले. यावेळी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची भजने सादर करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
गुरु या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे, शक्ती आहे आणि प्रत्येक जीवाचा, प्रत्येक माणसाचा गुरु असणं आवश्यक आहे. गुरु हा ज्ञानतत्व आहे. गुरु आणि महाराजांनी तर तसं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे गुरु त्यांनी आडकोजी महाराजांना मानलं आहे. परंतु अहंकार न हो म्हणून पूजीला गुरु राजा असं सुद्धा म्हटलं आहे. कारण जेव्हा माणसाला अहंकार होतो त्यावेळेला गुरुचं स्थान संपत असते. गुरुची महती फार मोठी आहे. पूर्वजापासून लहान म्हणजे पूर्वजापासून पूर्वीपासूनच जेव्हा सृष्टी निर्माण झाली त्यावेळेला गुरु आणि शिष्याचं नातं कायम राहिलेलं आहे आता आजहीपर्यंत. आणि गुरु तत्व हे फार मोठं तत्व आहे आणि याच्यामध्ये हजारो शक्तीची ताकद आहे, हजारो याची ताकद आहे पृथ्वीची की त्याच्यामध्ये तो गुरु आपलं तत्वज्ञान देऊ शकतो. आणि गुरु जो आद्य अंतीचा गुरु अधिकार शांतीचा, गुरु निभ्रांत भ्रांतीचा प्रगटला देह ताराय, अशा पद्धतीचं त्यांचं महत्व असते. गुरु ही नाही तर शेवटी त्याच्यामध्ये काय आहे की गुरुचं महत्व फार मोठं आहे. आणि आजच्या दिवशी तर गुरुकुंजामध्ये तो आपण बघताय की हजारोच्या रांगेने गुरुदेव भक्त येत आहेत, वाहत आहेत. आणि काय तर गुरु हाडामासाचा नव्हे, गुरु नव्हे अधिकार शांती, म्हणजे त्यांनी गुरुचं महत्व म्हणजे हाडामासाचं नाही केलं, त्यांचं शुद्ध तत्वज्ञान जे काही आदेश केला, उपदेश केला किंवा माणसाला माणूस बनवण्याची ताकद त्यांनी जे आपल्या शब्दामध्ये, आपल्या लिखाणामध्ये, त्यांच्या वाक्यामध्ये दिली, असे अनंत गुरु आपल्या जगामध्ये आहेत, भारतामध्ये आहेत. तर गुरुची महती फार मोठी महती आहे. राष्ट्रसंतांनी तेच केलं, परंतु त्यांनी एक केलं की आपला कोणताही शिष्य बनवला नाही. एक मोठं वैशिष्ट्य आहे की गुरु महाराज असं जर विचारलं आपण की त्यांचे किती शिष्य होते, कोण कोण शिष्य होते, तर सांगता येईल की एकही त्यांचा शिष्य नव्हता, कारण त्यांनी शिष्य कोणालाही केलेलं नाही.
गुरुकुंज आश्रमात गुरुपौर्णिमा महोत्सव उत्साहात साजरा होत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचे आणि कार्यांचे स्मरण करत हजारो भाविकांनी या पवित्र भूमीतून प्रेरणा घेतली आहे.